खरं म्हणजे नगरपालिकेचा प्रशासन आज जनतेचा काम करण्यासाठी नेमलेला सध्या बॉडी नसल्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी जनतेची मतं घेऊन नियमाच पूर्ण पालन करूनच त्या ठिकाणी वार्ड रचना करायला पाहिजे होती यांनी वार्ड रचना करत असताना कोणालाही विश्वासात घेतलं नाही वार्डा वार्डामधून काही लोकांच्या बरोबर मॅच फिक्सिंग केल्या आणि त्याच्यामधून वार्डांच्या रचना केल्या खरं म्हणजे नदी पास करून वार्डाची तुट करता येत नाही हायवे असेल तर तोही हायवे क्रॉस करून बाहेरच्या बाजूला जाता येत नाही तीन वार्ड एका ठिकाणी जे आहेत पाडायचे येतात वाढल्या पॅनलचा करायचा येतो दोनशे पॅनल आहे पण एक वाढतो म्हणून आपल्याला तीन करायचे आहेत तर एक तर सुरुवातीला करायला पाहिजे किंवा एक तर त्या शेवटच्या ठिकाणी करायला लागतो आणि लोकसंख्येचा विचार न करता मध्येच कात्रपच्या भागामध्ये करून टाकलंय या खरं म्हणजे याची माहिती कोणालाच असायला नाही पाहिजे प्रशासकांनी एवढी गोपनीय ठेवायला पाहिजे होती पण सगळे एजंट ठेवले होते आणि प्रत्येकाच्या वार्डामध्ये मॅच फिक्सिंग करून याला रचना केलेली आहे बदलापूरच्या जनतेला अंधारात ठेवण्याचं काम या प्रशासकांनी केलंय आणि म्हणून बदलापूरच्या जनतेचा पैसा त्याचा दुरुपयोग या नगरपालिकेत चाललाय तो या नगरपालिकेमध्ये पुन्हा या प्रशासकाला तीच किस्सा आहे आणि ती जर करायची असेल तर राज्य सरकार त्याच्यावर निश्चितपणे तक्रार केलेली आहे त्याच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही ती कारवाई व्हावी ही माझी मागणी आहे आणि मी मागणी ती केलेली आहे तेच नाही प्रशासक हा मी आज मदतसिद्ध आमदार आहे खासदारी तसे आहेत आम्हाला सुद्धा कधी कुठल्याही कामांच्या बाबतीमध्ये विश्वासात घेत नाहीत स्वतःच्या मनमानीने ठराव केले जातात त्या ठरावांची पण चौकशीची पूर्ण माहिती घेतलेली आहे आणि त्या बाबतीत चौकशी करायला उच्चस्तरीय समिती नेमून त्याच्यावर कारवाई करावी अशा प्रकारचा निर्णय घेतला मी फक्त बदलापूरच्या आवडतीच बोलतोय तुम्हाला बदलापूर नगरपालिकेमध्ये माझ्या हाती आलेली माहिती आणि जनतेने म्हणजे जनतेने बोलण्यापेक्षा काही लोकांनी सांगितलं आमचा मी गट बरोबर करून घेतलाय माझा मी वार्डामध्ये बरोबर जॉड जॉईन करून घेतलंय अशा प्रकारचं रचना करणं चुकीचं आहे आणि ही माहितीच व्हायला नाही पाहिजे ना एक तर त्यांनी गोपनीय ठेवायला पाहिजे तिथे की लोकांच्या हातामध्ये फिरायला लागली सगळी माहिती मग ते मला माझ्या हातामध्ये नकाशा सह आलेला आहे मी केवळ बोलत नाही त्यांचा नकाशा अठरा तारखेला येईल ना तुम्हाला तो नकाशा मी त्याच्या तंतोतम मी तक्रार केले मुख्यमंत्र्यांच्याकडं नगरविकास सचिव मुख्य सचिव आणि निवडणूक आयोग यांच्याकडे सगळ्या रिस्टरपणे हा फक्त प्रशासकाच्या आर्थिक देवाणघेवाणीच्या माध्यमातून घडलेला आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची मी तक्रार केली कसई मध्ये पण भ्रष्टाचार काय झाला तो तुम्ही पाहिला मग तिथं जर प्रशासक अशा प्रकारचे चुकीचं करत असतील तर त्यांना काय सजा झाली ती आपल्याला कळपना आहे ती बदलापूरला पण होईल कारण ते आज सोपं आहे ते बदलापूरच्या सगळ्या या भ्रष्टाचाराच्या चार चौकशा मी उच्चस्तरीय चौकशीकडे पाठवतोय आणि त्याला मग बदला वसईचा फॉर्म्युला वापरावा ही माझी मागणी राहणार आहे अठरा तारखेला निष्पन्न झाल्यानंतर काय व्हायचं ते मी तुम्हाला नंतर सांगेलच माझं टार्गेट एकच आहे त्या प्रशासकाने केलेल्या याच्यावर प्रशासकावर पहिल्यांदा कारवाई झाली पाहिजे बदलापूर शहर हे माझं आहे मी बदलापूर शहरामध्ये पूर्ण ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे म्हणून मला लोकांनी पुन्हा दिलेलं आहे कारण मला त्याचा विषय नाहीये तर त्यांनी खऱ्या अर्थाने वाट पाडताना या ज्या देवाणघेवाण केल्या त्या देवाणघेवाणाच्या माध्यमातून घडलेलं आहे त्याची चौकशी झाली पाहिजे चुकीचं कुठल्या काही करू नये ही माझी अपेक्षा आता त्या चौकशी नंतर होईलच अठरा नंतर होईल ते धन्यवाद